उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे ग्रामीणचे माजी आमदार तथा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले कुणाल पाटील यांचा लवकरच भाजपा प्रवेश होणार असल्याचा राजकीय चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. कुणाल पाटील यांच्या भाजपा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर आज त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात देखील कुणाल पाटील यांनी भाजपा प्रवेशबाबत आपला सस्पेन्स कायम ठेवला असून उद्यापर्यंत मला वेळ द्या असे सांगत कुणाल पाटील यांनी आपल्या प्रवेशाबाबतचा सस्पेन्स कायम ठेवला असून रवींद्र चव्हाण यांच्यासोबत झालेली भेट असेल किंवा जयकुमार रावल यांच्या निवासस्थानी घेतलेली भेट असेल, ही राजकीय भेट नसून वैयक्तिक आणि मतदारसंघातील प्रश्नाविषयी चर्चा करण्यासाठी घेतलेली भेट होती. कार्यकर्त्यांशी चर्चा करून भाजपा प्रवेशबाबतचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती कुणाल पाटील यांनी दिली आहे. यामुळे कुणाल पाटील यांचा भाजपा प्रवेश नेमका कधी होतो याची उत्सुकता देखील आता कार्यकर्त्यांना लागली आहे.
नाही, एकंदर मेळाव्याचा उद्देश तुम्हाला तुम्ही बघितलं असेल की एकंदर जे आमच्या तालुक्यामध्ये, एकंदर जिल्ह्यामध्ये जे विकासाचे प्रश्न आहेत या प्रश्नांसंदर्भात चर्चा करण्याकरता अनेक दिवसापासून कार्यकर्त्यांची मागणी होती की एकदा विचार विचार विनिमय बैठक झाली पाहिजे. आणि त्यामुळे जे जे काही राहून गेलेले प्रश्न होते, काही मागच्या सरकारच्या काळामध्ये मंजूर केलेल्या ज्या योजना होत्या ज्या अजून पूर्ण होत नाहीयेत, काही रस्ते, काही बंधारे आम्ही जे सुरू केले होते त्यांची अजूनही सुरुवात झाली नाही, वर्क ऑर्डर्सला काही विषय पेंडिंग आहेत, ते कामं सुरू करण्याच्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांच्या मागण्या होत्या. इतर जे नवीन विषय आहेत त्याच्याकरता कार्यकर्त्यांची इच्छा होती की विकास कामांच्या संदर्भामध्ये एक बैठक झाली पाहिजे आणि त्यामुळे मग आज तालुका काँग्रेस कमिटीची एक बैठक आम्ही आयोजित केली होती, त्याला सगळेच आमचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. एक तुम्ही जो विषय घेताय पक्षप्रवेशाच्या संदर्भामध्ये त्या विषयावर सुद्धा त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाली आणि कार्यकर्त्यांनी त्यांची आपापले मतं प्रत्येकाने मांडली आहेत आणि त्यांच्या भावना त्या मोकळेपणाने या संपूर्ण प्रक्रियेवर त्यांनी मांडल्या आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत त्यांचा एक विचार करून सर्व सर्वांकष विचार करून त्याच्यावरती आम्ही निर्णय
जयकुमार रावल यांची भेट घेतली. एकंदरीत गेल्या काही दिवसांपासून पक्षप्रवेशाची चर्चा सुरू आहे, काय सांगणार?
नाही, रवींद्र चव्हाण साहेबांची मी भेट घेतली, त्याच्या आधी मी अजितदादांची भेट घेतली होती. आपल्याला सर्वांना तेव्हाही मी ज्ञात केलं होतं की एकंदर जे कामांच्या बाबतीमध्ये एक आपल्याला भेटत राहावं लागेल, सर्व सत्तेमध्ये असलेल्या लोकांच्या मंत्र्यांच्या संदर्भात राहून जयकुमार रावल साहेब आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे पालकमंत्र्यांना भेटून आपल्या तालुक्यातले प्रश्न कसे जास्त मार्गी लावता येतील या दृष्टीने आमच्या या भेटी चालूच असतात.
त्याला पक्षप्रवेशाशी जोडणं हे काही संयुक्तिक होणार नाही, पण एकंदर सर्वच विषयावरती चर्चा चालू आहे.
भावना व्यक्त केली. आठ महिन्यात अद्यापही काही कामं आमदारांकडून झालेली नाही, स्थानिक आमदार, त्यामुळे तुम्ही असणं गरजेचं आहे. त्यामुळे तिकडे जाताना काय असेल तुमची भूमिका?
नाही, आता शेवटी कामं करून घेण्याकरता तुम्ही आमदारच असले पाहिजे असं काही नाही.
तुमच्या माध्यमातून जास्त कामं होतात.
शेवटी आता दहा वर्ष मी ह्या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे, त्याच्या आधी अनेक वर्ष आमच्या वडिलांनी या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे या तालुक्याचे नेमके प्रलंबित प्रश्न काय आहेत, या तालुक्यामधल्या लोकांच्या समस्या काय आहेत, याची पूर्ण जाणीव ही आम्हाला आहे आणि त्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या लोकांच्या मागे लागून ती कामं सोडून घेणं हे आमचं कर्तव्य आहे, तर ते काम आम्ही करायचा प्रयत्न करतो.
एकीकडे राहुल गांधी तुमच्यावर विश्वास होणार आहे, किती लोकांच्या सोबत होणार आहे आणि होणार आहे की नाही होणार?
मी आताच तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल, त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलंय मी आज त्याच्यावर काहीही भाष्य करू शकत नाही. मी माझ्याच कार्यकर्त्यांकडून आज वेळ मागितलेली आहे की तुम्ही मला थोडा वेळ द्या, मला विचार करू द्या आणि याच्यावरती मी त्यांना निर्णय कळवणार.
तुम्ही एक साधा मेसेज टाकणार आणि त्यानंतर डायरेक्ट प्रवेश कराल असं होईल
माहीत नाही आता कशी प्रक्रिया असते ती, कारण की माझ्या दृष्टीने ही पहिल्यांदाच होत आहे, त्यामुळे माझ्या तीन पिढ्यामध्ये असं कधी घडलेलं नाही, त्यामुळे ही प्रक्रिया काय असते ती तुमच्याकडून मला समजून घ्यावी लागेल.
नाही? पण आता तुम्ही एक शब्द पण वापरला, ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेणार त्यावेळेस त्यांच्याप्रमाणे त्रास देखील मला होतो आहे काही निर्णय घेताना कुठल्याही पक्षाचे. काय नेमकं?
मी असं म्हणालो, कार्यकर्ते ज्या भावना मांडतायत तो विचार करताना मला त्रास होतोय की नेमका कार्यकर्ते जे मला आग्रह करतायत की तुम्ही हा प्रवेश केला पाहिजे, तुम्ही बदल केला पाहिजे, हे ऐकताना मला त्रास होतोय की नेमकं मी काय करावं, अशा प्रकारच्या भावना माझ्या होत्या, बाकी मला काही त्रास होत नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.